बावा, काय चाललंय काय? लॉकडाऊन मध्ये लाठी काठी शिकलास का?
नाही नाही, एवढं घरात लाटीकाठी, घरात टी शर्ट घालायला हात वर केला की पंख्यात जातो, तिथे कुठे काठी फिरवत बसू.
मग?
हा मी माझा माझा उपाय शोधून काढलाय. म्हणजे एवढं सांगून सुद्धा जे लोक सोशल डिस्टन्सिंग पाळत नाही ना त्यांच्यासाठी. आता या जवळ नाही म्हणजे नाही, किती महत्वाचं असलं तरी नाही. जुजबी वगैरे असेल तर बाकी नाही, बाकी नाही. काय प्रसाद, मी मस्त, तू कसं आहे?
कसा आहेस? मी तुझ्यासारखा.
काय आलं, गेले तीन महिने जग थांबलं होतं,
हम्म.
म्हणजे अशक्य गोष्ट शक्य झाली, पण पार्टीसारखी सहज सोपी गोष्ट अजून शक्य होत नाही. म्हणून म्हटलं वा आपण काय विषयच नाही काढायचा. तर ज्या कारणामुळे गेले तीन महिने जग थांबलं होतं ते कारण म्हणजे कोरोना. तर कोरोना ह्या विषयावर, म्हणजे ह्या विषाणूवर आणि त्याच्याशी कसा मुकाबला करायचा या विषयावर आज इथे ऑनलाईन चर्चासत्र आयोजित केलं आमच्या स्थानिक आमदारांनी, आणि त्यात आपल्याला मार्गदर्शन करायला येत आहेत. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पुढे काय होणार आहे मला नाही माहिती. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया मिस लॉली यांचं.
ओ ओ
लॉली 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 मुझे लोग बोले, हाय लॉली हेलो लॉली क्यों बोले, लॉली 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 मुझे लोग बोले, हाय लॉली हेलो लॉली क्यों बोले.
ओ ओ
अरे अरे मारा ना माझ्यावर फ्लशड मारा ना, आणि कोणीतरी माझे फोटो काढा ना. अरे काय चाललंय यार, मी तीन महिने झाले असं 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 केलंच नाहीये. गेले तीन महिने मी घरातच कुत्रे tin tin ton tin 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 करते यार.
काय घरात काय
मी गेले तीन महिने घरातच कुत्रे tin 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 ton tin करते.
पहिलं कुत्रे ठीक आहे, पुढे काय
तुमचा इंग्लिश म्हणजे खरंच अनकुकडा आहे. हा, कुत्रे टिन टिन टुन टुन टन टन.
म्हणजे
अरे ते असतं ना असं असं दबून राहायचं घरात, असं असं बाहेर नाही पडायचं असं.
त्याला क्वारंटाईन असं म्हणतात.
नाही. ओ रिअली?
येस.
स्पेलिंग सांगता का?
मला माहित नाही. पेला ना, पेला.
ते जे बोलत कुत्रण टन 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 त्याचं स्पेलिंग ह्याला चालतं, सेम आहे ते.
हा चालतं.
मॅडम असं काय करताय?
तुम्हाला माहित नाही तर तुम्ही please keep your mouth shutted. अरे प्लीज यार, कोणीतरी फ्लशड मारा, कोणीतरी फोटो काढा ना. You know, मला आज तीन महिन्यांनी असं घराबाहेर पडून असं मोकळेपणाने असं उघड्यावर बाथिंग करायला खूप मज्जा वाटते.
मॅडम काय बोलताय? उघड्यावर बाथिंग काय बोलताय तुम्ही?
येस, म्हणजे मी चार चौघात असं उघड्यावर बाथिंग करायला मला खूप आवडतं you know.
मॅडम Madam आपलं ऑनलाईन लाईव्ह सेशन चालू आहे, तुम्ही काय उघड्यावर बाथिंग काय बडबडताय?
पण मी काही चुकीचं सांगतच नाहीये. You know, असं असं दीर्घ बाथिंग करायचं.
अहो त्याला ब्रीथिंग असं म्हणतात. बाथिंग इथे होप्स वाढतील लगेच.
That is that you know. एक मिनिट, मला प्लीज मला असं दीर्घ बाथिंग करू द्या.
अ, काय
हा
वास येतोय?
नाही,
हे असं काय?
अच्छा,
ओ हो,
ऍक्च्युली काय झालं ना की खूप दिवसांनी तो चावला
कोण?
डास.
अच्छा डास.
हा, म्हणजे आमच्या घरात नाही येत अजिबात डास, पण मी जशी घराबाहेर पडली ना तर कंपाऊंडवर अशी माझी वाट बघत उभा होता. आला आणि माझ्या होटाला डायरेक्ट चावला. पण ठीक आहे, डास तर डास, तीन महिन्यांनी कोणी का होईना चावलं. You know, त्याच्यामुळे माझे हिप्स आहेत ना.
ए, ए! अहो काय बोलताय? याला लिप्स म्हणतात, हिप्स म्हणजे. मॅडम नको ना हो. अहो इथे ओठांवर बोलायला आलोय का आपण? त्याच्यावर बोलणार आहात का ओठांवर?
नाही, तेच सांगते, मला आमद्रकुडेने त्याच्यासाठी इथे नाहीच पाठवलंय.
मुळात तुम्हाला पाठवलंच काय ते कळत नाहीये.
एक मिनिट, मी खूप फेमस आहे यार, you know, सगळे लोक मला असे जवळून ओळखतात.
मा- माहिती आहे ना? अहो तुम्हाला किती जवळून ओळखतात माहिती आहे. म्हणजे तुम्हाला इथे गेस्ट म्हणून बोलवताना सोशल डिस्टन्सिंगच्या थोबाडीत मारल्यासारखं वाटत होतं मला. एवढे लोक जवळून ओळखतात हो तुम्हाला.
एक्सक्यूज मी,
पण मॅडम नको ते बाथिंग ओट बीट सगळं बोलून झालं असेल तर कोरोनावर बोलूया का आपण?
why not? Corona, you know, हा शब्दच मला खूप आवडतो. मी एनी टाइम रेडी असते, म्हणजे मी ऑलवेज सगळ्यांना सांगते करोना.
अरे कुछ तो करो ना. म्हणजे मी शूटिंगला वगैरे जाते, मी सांगते अरे मेकअप करो ना, मेकअप दादा, असं मी गेटअप करो ना. तो करोना शब्द इतका युज टू आहे ना.
मस्त.
या
नाही म्हणजे तुमची काहीच चूक नाहीये, तू बाईच शापित आहेस.
हम्म
अहो तुमचं कोरोना वेगळं, मी कोरोना हा जो विषाणू आलाय ना त्याच्याबद्दल बोलतोय, त्याच्यावर मार्गदर्शन करणार आहात की नाही?
करतेच आहे मी. आणि मी ह्याच्यावर फक्त आज नाही, हा पहिल्या एपिसोड पासून मी गायडिंग करतेय. तुम्हाला हे जे माझं आहे हे हे तुम्हाला काय वाटतं फ्लाइंग किस काय आहे? ते मी लिपस्टिकचं कारण देत होती ना, ते लिपस्टिक नाही, ते सोशल ढिंचॅकमुळे मी तसं करते.
कशा कशा रे
सोशल ढिंचॅक तुम्हाला माहित नाहीये?
म्हणजे
अरे एवढे सिनियर सिनियर लोक, मोठे मोठे लोक असे ओरडून ओरडून सांगतात की असं असं सुरक्षित अंतर ठेवा.
त्याला सोशल डिस्टन्सिंग, त्याला सोशल डिस्टन्सिंग असं म्हणतात.
ओ रिअली? स्पेलिंग सांगा. टेला ना, टेला टेला.
ते सेम आहे, ढिंचॅकचं स्पेलिंग सेम आहे ते.
मग माहित नाही तर please keep your mouth shutted.
करा काय मार्गदर्शनची काशी करायची ती करा.
मी काय कोरोनाबद्दल बोलणार?
Thank you. हे सेशन इथेच संपलं असं मी जाहीर करतो.
नो नो, म्हणजे मी स्टार्टिंग करतेय, मी स्टार्टिंग. तर प्युपल, मला सगळ्यांना हे सांगायचंय की तुम्ही सगळ्यांनी तोंडाला मास्क लावणं हे इम्पॉर्टंट आहे.
Important important.
That is that. तर तुम्ही सतत इथे तोंडाला, नाकाला आणि डोळ्याला टच करायचा नाही. पण मग तुम्ही कुठे टच करू शकता? तुम्ही हिते टच करू शकता, तुम्ही हिते टच करू शकता, तुम्ही हिते टच करू शकता, तुम्ही हि
हो, कसलं मार्गदर्शन करताय? कुठे टच करायचं नाही तेवढंच सांगा, कुठे टच करायचं ज्याचं त्याचं तो ठरवेल. हा
ओके ओके, नो प्रॉब्लेम. तर मला सगळ्यांना हे सांगायचं की प्युपल, तुम्ही तोंडाला हात लावू नका, कारण काही काही लोकांना घाणेरडी सवय असते, you know, अशी सतत आपली नखं चावत असतात अशी.
ओ ओ ते नका हात घालू, ते नाही बरोबर वाटत आहे.
नाही, मी दाखवते लोकांना की हेच एक्झॅक्टली करायचं नाही, नाही तर कंट्रोल नाही झाला ना की लोक अशी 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 नखं चावत.
अरे नको ते तोंडात घालू, तुम्ही नका, ऐका ना,
अहो मला तुम्हाला हेच सांगायचंय, काही काही लोकांना घाणेरड्या सवयी असतात, नाकात टेलिफोन फिरवत असतात असा. बोला, काय बोलणार?
तुम्ही वाचाळ आहे ते माहिती होतं, गच्चाळ आहे ते आज कळलं. नाका तोंडात हात नाही घालायचा तुम्ही सांगताना स्वतःच चार वेळा तोंडात हात घातलात.
अहो मी प्रॅक्टिकली करून दाखवते, कारण you know मी साबण सुद्धा सॅनिटाईज करून घेते. या रिअली you know साबण सॅनिटाईज करते, मग माझ्या लक्षात येतं अरे बापरे आता तर सॅनिटायझरची बॉटल पण स्वच्छ करायची, मग मी पुन्हा साबणाने सॅनिटायझर धुते. मग माझ्या लक्षात येतं अरे बापरे आता साबण स्वच्छ करायचा, मग मी पुन्हा सॅनिटायझरची
बॉटलने साबण स्वच्छ करते, म्हणजे साबणाने सॅनिटायझर, सॅनिटायझरने साबण, साबणाने सॅनिटायझर. पण मग ह्याच्यानंतर काय होतं?
तुमचा दिवस संपतो.
हो, you naughty jumbo vada. Jumbo vada
jumbo vada म्हणजे
ते नाही का असं मनातलं ओळखतात?
मनकवडा.
That is that.
खूप लांब आहे होय जम्बो.
तेच मी तुम्हाला सांगते, असे दिवसभर माझी नुसती धुवाधुवी चालू असते, you know.
हे बस झालं नाका तोंडाचं, पुढचं काय सांगायचं सांगा, मार्गदर्शन करा.
तर मला हा पुढचं असं सांगायचंय की प्युपल, तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा टफ ब्लॅक आलाय. काय?
काय काय आलाय?
Tough black.
Tough black म्हणजे
हा, तुमचं इंग्रजी खरंच किती अनकुकडे आहे यार. टफ ब्लॅक, एक मिनिट, टफ म्हणजे काय आणि ब्लॅक कठीण काळं आलाय तुमच्या
कठीण, काळं. मला ना तुम्हाला ब्लॅक ब्लू करावं असं वाटतंय, काळं निळं होईपर्यंत हाणावं असं वाटतंय.
म्हणजे. एक मिनिट, माइंड your tongue. हा, मला तुम्हाला हेच सांगायचंय प्युपल, आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठा टफ ब्लॅक आलाय, त्याच्यामुळे तुम्ही हिंमत हरू नका. तुमच्यामध्ये एवढी हिंमत आहे की तुम्ही त्या कोरोनाची वाट लावू शकता.
ए ए.